नागपूर जिल्ह्यातील सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघात महायुती भाजपाचे डॉक्टर आशिष देशमुख यांनी विजय संपादन केले असून या विजयाचा जल्लोष खापा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवामध्ये खापा शहरातील भाजपा कार्यकर्त्यांनी डीजेसह रॅली काढून प्रत्येक चौका चौकामध्ये विजयानंद साजरा केला. सावनेर कळमेश्वर विधानसभेमध्ये 25 वर्षानंतर कमळ फुलल्यामुळे साऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्याचे फवारे निर्माण झाल्यासारखे दिसले होते. यावेळी खापा शहरातील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये तालुका महामंत्री पियुष बुर्डे, मनोज बावणे, धनंजय बारापात्रे, प्रदीप बोरकर, खेमराज बारापात्रे, अश्विन बोरकर, खेमराज आष्टनकर, धनराज मारोतकर, सतीश लांजेवार, खापा शहर महामंत्री लक्ष्मीकांत गागाटे, मंगेश लांबट, सतीश बुर्डे, सचिन बुर्डे, आशिष निस्ताने, वैभव बुर्डे, जितेंद्र बुर्डे, विलास कुबाळकर, मनोज बारापात्रे, आकाश कवडे, श्रावण गाडीगोणे, उमाकांत गडीगोणे. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका.